हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Negotiable. Negotiableचा मराठीत अर्थ रोकड रकमेत रूपांतर करण्याजोगा, धनादेश इत्यादी. नदी, कालवा, रस्त्यामधील वळण इत्यादी ओलांडता येण्याजोगे, पार पाडता येण्याजोगे, वाटाघाटी करण्यायोग्य, चर्चा करण्यास योग्य, चर्चेने सुटण्यासारखा होत आहे. Negotiableला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Bank charges for loans are negotiable. दुसरा वाक्य आहे, The terms of employments are negotiable. तिसरा वाक्य आहे, He says his claim is not negotiable. चौथा वाक्य आहे, The road is only negotiable in the dry season. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.